नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी बीटरूट व बटाट्याचे ब्रेड रोल घेऊन आली आहे, जे की खूप टेस्टी होतात आणि हेल्दी पण होतात. लहानांपासून मोठ्यांनाही फार आवडतात. तर ही नाश्त्यासाठी अशी भन्नाट रेसिपी आहे. क्रिस्पी बीटरूट बटाटा ब्रेड रोलसाठी इथे मी चार ते पाच बटाटे उकडून घेतले आहेत. छान असे मौसूद बटाटे उकडून घेतलेत आणि त्याला किसून घेतलेले आहेत. ब्रेड रोलची अजून टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून घातलेला आहे. एक मोठ्या साईजचं बीट छान असं स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि मग किसून याच्यात घालायचं आहे. एक चमचाभर अद्रक लसूण छान असं कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट तुम्ही घालू शकतात. एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि चार ते पाच काळ्या मिऱ्या छान अशा कुटून घातलेल्या आहेत. एक चमचा मिक्स हर्ब्स घातले आहे. त्याच्यानंतर एक चमचा ऑरिगॅनो आणि एक चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. याच्यामुळे टेस्ट खूप सुंदर आणि छान येते. चवीनुसार मीठ घातलायचं आणि हे सगळं मिश्रण छानपैकी असं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. बीट घातल्यामुळे याचा कलर असा छान गुलाबी होतो, जो की दिसायलाही खूप छान येतो. आणि आपण जे याच्यात मिक्स हर्ब्स वगैरे चिली फ्लेक्स काही मसाले घातलेले आहेत त्याच्यामुळे याची टेस्ट खूप अप्रतिम होते आणि हीच टेस्ट मुलांना खूप आवडते. तर छानपैकी असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याचा कलर किती छान असा डार्क गुलाबी कलर आलेला आहे. बीटरूटमुळे याचा कलर असा येतो. छान अशी हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हे बघा, आता हे सारण तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर पाच सात ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडच्या साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. छानपैकी अशा चारही साईडने ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने अशाच पद्धतीने सगळ्या ब्रेडचे मी कडा काढून घेतलेले आहेत. आता याला छान असं दाबून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे लाटण्याचा वापर केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने लाटण्याला ब्रेडला प्रेस करून छानपैकी याचं याला दाबून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण याचे रोल तयार करू तेव्हा याचे रोल छान येतात. रोल करताना अजिबात तुटत नाहीत. हे बघा, अशाच प्रकारे बाकीचे सगळे ब्रेड मी लाटण्याच्या मदतीने दाबून घेतलेले आहेत. आणि आता हे जे ब्रेडची जी साईडची कडा होत्या याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची. हे बघा, मिक्सरमध्ये याला एक वेळा फिरवून घेतलं. याच्यापासून आपल्याला छान असे ब्रेड क्रम्स भेटलेले आहेत, ज्याचा उपयोग आपल्याला पुढे होणार आहे. आता एका वाटीमध्ये मी दोन ते अडीच चमचे मैदा घेतलेले आहे. याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं. याची छान अशी घट्टसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट अजिबात पातळ करायची नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायची.
ह्या पेस्टचा आपण ग्लू म्हणून वापर करणार आहोत. ब्रेडचे रोल तयार करण्यासाठी याचा खूप महत्त्वाचा उपयोग होणार आहे. पटकन हा ग्लू तयार होतो. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपला हा मैद्याचा ग्लू आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने दाटसर तयार करायचं. त्याच्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलं होतं, सारण तयार केलं होतं बटाटा आणि बीटाचं, त्याच्या असा छान गोळा घ्यायचा हातावरती, त्याला असा छान लांबसर आकार द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने, अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचं जे सारण होतं त्याचे मी लांबसर आकार तयार करून घेतलेले आहेत. आता एक ब्रेड घ्यायचा, जो आपण मैद्याचा ग्लू तयार केला होता तो चारी बाजूने ज्या कडा आहेत ब्रेडच्या त्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे. सारण घालायचं जे आपण तयार केलेलं होतं बटाटा आणि बीटरूटचं, आणि छानपैकी असं फोल्ड करायचं. हे बघा, जो आपण मैद्याचा ग्लू तयार केला होता तो छान असा याला पट चिटकून राहतो, पॅक चिटकतो, अजिबात हा फुटत नाही. व्यवस्थित याला असं प्रेस करून घ्यायचं हलक्या हाताने आणि हा पूर्णपणे ग्लू हा चिटकलेला आहे, हा अजिबात निघणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता हे दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्याच्यात पाणी घालून त्याची पातळसर पेस्ट तयार करून घेतली. त्याच्यामध्ये हा ब्रेड रोल बुडवून घ्यायचा, छान असा प्रेस करून त्याचं थोडं पाणी काढून टाकायचं. मग तो ब्रेड रोल हा ब्रेड क्रम्सवरती टाकून हाताच्या मदतीने सगळ्याकडे याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. एक्स्ट्रा जे ब्रेड क्रम्स असतील ते काढून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ही प्रोसेस करत होती तोपर्यंत मी एका साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यावरती ब्रेड रोल्स याच्यात टाकायचे आणि छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत, छान असे कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असा याला सोनेरी कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे ब्रेड रोल्स मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा, किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधली फिलिंग पण तुम्ही बघू शकतात, किती छान असे पूर्णपणे आतून पण छान असे शिजलेले आहेत. हे बघा, हे खूप पौष्टिक ब्रेड रोल आहेत जे लहान मुलांना आपण टिफिनला देऊ शकतो आणि घरातले मोठे माणसंसुद्धा हे अगदी असे आवडीने खातील. अशी छान युनिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि चवीला पण खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.